नमस्कार मंडळी, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण देवघरातील तांब्याची पितळची भांडी कशी स्वच्छ करायची तेही खूप सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळेमध्ये. तर तुम्ही भांडी पाहू शकता किती चमकत आहे. तरी ते मी तेलकट दिवेसुद्धा घेतलेले आहेत, तर ते दिवेसुद्धा तुम्ही पाहू शकता किती स्वच्छ निघलेले आहेत. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर तुमची भांडी किती आहेत त्यानुसार पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि दोन चमचे आपल्याला इथे सायट्रिक ॲसिड घ्यायचं आहे, हे लिंबू सत्व असतं. तर आता यामध्ये आपण दोन ते तीन चमचे टाकून घ्यायचं आहे, पाण्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि दोन चमचे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊयात. छान असं विरघळल्यानंतर यामध्ये दोन चमचे आपल्याला विनेगर टाकून घ्यायचं आहे. विनेगर नसेल तर तुम्ही दोन चमचे लिंबाचा रस टाकला तरी चालेल. आणि आता आपण आता हे तांब्याचं भांडं यामध्ये असं फिरवून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. हे पहा, तर अगदी एका मिनिटाच्या आत तुम्ही पाहू शकता भांडं किती आपलं असं व्यवस्थित निघत आहे. थोडंसं हाताने चोळून घ्यायचं. हे पहा, सर्व पाण्यामध्ये असं भांडं फिरवून घ्यायचं तांब्याचं आणि आता वरून असं चोळून घ्यायचं सर्व बाजूने. हे पहा या पद्धतीने. आणि दुसरी एक स्टेप आहे, तर ती स्टेप आपल्याला खूप महत्त्वाची आहे, नाहीतर भांडी आपली अशी जास्त वेळापर्यंत अशी पांढरी शुभ्र राहणार नाहीत आणि चमकणारसुद्धा नाहीत. तर ती स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा. तर आता ताटी घेऊयात आपण. हे पहा, तेही पाण्यामध्ये असं फिरवून घ्यायचं सर्व बाजूने व्यवस्थित. अगदी क्लीन निघत आहे, तुम्ही पाहू शकता. मी काहीसुद्धा जोर दिलेला नाही. आणि आता पितळाची समई घेऊयात आणि आता सर्व बाजूने असं व्यवस्थित पाणी चोळून घ्यायचं या पद्धतीने. जास्त जोर द्यायची गरज पडत नाही, अगदी हलक्या हाताने चोळून घ्यायचं आहे. आणि आता पंचपाळी असं पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं ठेवायचं असं, जास्त असं काळं असेल तर. आणि दिवे या पद्धतीने आपल्याला असे चोळून घ्यायचे आहेत. तर हाताने असं केलं तरी काही हाताला वगैरे इजा होत नाही या पाण्याने. तर हे पहा, छान असं सर्व दिवे मी असे चोळून घेतलेले आहेत. आणि आता दुसरी स्टेप महत्त्वाची जी आहे तर ती आहे आपल्याला ते आपल्याला विम लिक्विड टाकून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही विम साबण असेल तर त्या साबणाने आता भांडी आपल्याला छान अशी स्वच्छ घासून घ्यायची आहेत. त्यामुळेच भांडी आपली उशीरपर्यंत छान अशी चमकतात आणि अशी काळी पडत नाहीत लवकर. तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, नाहीतर भांडी आपली पंधरा मिनिटाच्या आत काळी पडली जातात. तर सर्व असं भांडी आपल्याला विम लिक्विडने घासून घ्यायचे आहेत, दिवे वगैरे. आणि भांडी घासून घेतल्यानंतर लगेचच धुवायचे आहेत, जास्त वेळ ठेवली तर अशी काळी पडतात, धुतानाच तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, पितळाच्या भांड्यापेक्षा तांब्याची भांडी लवकर अशी जास्त खराब होतात आणि दिसायला व्यवस्थित दिसत नाहीत. तर सर्व असं पंत्या वगैरे छान अशा आपल्याला व्यवस्थित असं तेलकट दिवे असतात ना, ते आतून असं व्यवस्थित चोळून घ्यायचे बाहेरूनही. या पद्धतीने विम लिक्विडनं असं मी चोळून घेतलेलं आहे. तर तुम्ही साबणाने अशी भांडी घासली तरी चालतील. आणि आता सर्व भांडी आपल्याला स्वच्छ पाण्याने अशी धुवून घ्यायचे आहेत या पद्धतीने.
तुम्ही पाहू शकता भांडी किती अगदी पंधरा मिनिटाच्या आत मी सर्व भांडी घासून घेतलेली आहे. कितीही जुनी तांब्याची पितळेची भांडी असू द्या, या पद्धतीने नक्की घासून पहा. ही ट्रिक तुम्हाला खूप उपयोगी पडेल. आणि जास्त जर पितळेची भांडी खराब असतील तर थोड्या वेळ पाण्यामध्ये ठेवून द्यायची. आणि आता सर्व भांडी धुवून अशी घेतल्यानंतर छान अशी सुती कापडाने स्वच्छ पुसून घ्यायची, या पद्धतीने कोरडी करून घ्यायची. आणि तुम्हाला जळूनही दावते. तर हे पहा, भांडी आपली किती अशी क्लीन निघालेली आहे. तर या पद्धतीने तुमच्या देवघरातील तांब्या पितळेची भांडी तुम्ही या ट्रिकने नक्की स्वच्छ करून पहा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.